पहाटेच्या शांततेत चोरट्यांचा धुडगूस, पण डाव ठरला फसवा. कसबे सुकेनेत आज पहाटे एटीएम फोडीचा थरार घडला आणि अवघं गाव क्षणात हादरून गेलं. बसस्टँड परिसरातील माधवराव पैलवान पतसंस्थेजवळ असलेल्या इंडिया कंपनीच्या एटीएमवर अज्ञात चोरट्यांनी लोखंडी रॉडच्या सहाय्यानं हल्ला चढवला. केबल्स कापण्यात आल्या, मशीन फोडण्याचा प्रयत्न झाला. मात्र ऐनवेळी चोरट्यांचा डाव उधळला गेला आणि एटीएममधील रोकड सुरक्षित राहिली. घटनेची माहिती मिळताच ओझर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कडांगरे साहेब यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. स्थानिक गुन्हे शाखेनंही तपासाची सूत्र हाती घेतली असून अनेक शोध पथकांच्या मदतीनं चोरट्यांचा माग काढला जात आहे. एटीएम फोडीचा प्रयत्न अयशस्वी ठरला असला तरी कायद्याच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. गावात भीतीचं वातावरण असून नागरिकांकडून सुरक्षेची मागणी होत आहे. ओझर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेचा संयुक्त तपास सुरू असून आरोपी लवकरच गजाआड होतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. Rahul Kulkarni, bureau report, Niphad.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS 24 TASS.